नाशिक ओटी टेक्निशियन असोसिएशन यांचा स्नेहसंमेलन सोहळा हा स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृह, सावतानगर, नाशिक सिडको येथे मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट भाऊसाहेब गंभीरे, श्री शिवाजी तडाखे, श्री अतुल पवार, श्री विशाल गायकवाड, श्री अजय मराठी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आली. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत हे दीप प्रज्वलन संपन्न झाले. तर प्रमुख पाहुण्यांचा यावेळी स्वागत आणि सन्मान आयोजकांकडून करण्यात आला. मोठ्या उत्साहात आणि आनंदात हा कार्यक्रम संपन्न झाला.
सौभाग्याचे दीप उजळती, सौभाग्याचे दीप उजळती, मांगल्याचे वास्तव्य लागली, शब्दांची ही सुमने फुलती, येता घरो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओ दीपक परदेशी त्यांनी पुढे यावं. सर, आम्हाला तुमची ओळख आहे.
सर, आपल्याबद्दल.
बरोबर, मी तो तुमच्याकडनं डायरेक्ट घेतो.
सरांनी आपल्या पुढे मनोगत व्यक्त करावं अशी. सरांनी अगदी कमी वेळेत आणि खूप सुंदर आपल्याला सगळ्यांना पूर्वीचा इतिहास सुद्धा सरांनी इथे आपल्याला सांगितला आहे आणि का गरज आहे संघटनेची, कशासाठी करतोय, का.
सगळ्या गोष्टीत गुरु, सगळ्या गोष्टीत गुरु. अरे थांबा सर्वांनी. लक्षात झाली.
सरांनी आपल्या पुढे मनोगत व्यक्त करावं अशी. सरांनी अगदी कमी वेळेत आणि खूप सुंदर आपल्याला सगळ्यांना पूर्वीचा इतिहास सुद्धा सरांनी इथे आपल्याला सांगितला आहे आणि का गरज आहे संघटनेची, कशासाठी करतोय, का.
ये जो ग्रीक लफ्ज आता है, ये आपके हैं अंडर ग्लव पंक्चर। आपके जो भी पाम साइज है उससे आपके ये ग्लव्स का साइज आधा इंच बड़े हैं।
मी स्वतः गाडी घेऊन मी वाटलं स्वतः घेऊन घेऊन येतात. हो हो चालेल. 3:30ला शार्प बोलवा, 3:30ला येऊनच जाईल. त्याच्या अगोदर तुम्ही या ना, लवकर या, नाश्ता पाणी होईल.
और ये आपके सेकंड ग्लव्स है जो आपके नेक प्रोटेक्शन ग्लव होगा। और ये दोनों के ग्लव्स पाउडर फ्री है, गामा स्टेरिलाइज। ये ग्लव आपके एक्चुअल पाम साइज के हिसाब से है। सर का पाम साइज 7.5 है तो ये 7.5 है और नीचे वाला ग्लव्स जो है वो 8 नंबर की साइज है। अभी ऑपरेशन के टाइम में आप लोग ओटी में रहते हैं, आप लोग के टिप ऑफ the finger में पंक्चर्स होते हैं जो दिखती नहीं आप लोग को, और बाद में जब ये ग्लव्स हम ओपन करते हैं हाथ में ब्लड स्टेन दिखता है। That means अगर कोई हाई इन्फेक्शन केस होता है, HIV रहता है, या अगर कोई सेरो पॉजिटिव केसेस है तो आपका रिस्क ज्यादा हो जाएगा।
काय नाही.
बट इन this case इधर क्या होगा, सपोज एक छोटा पंक्चर होता है,
नाही नाही, इथं सप्तशृंगी चौकात आहे.
रियल टाइम सर्जरी में ये छोटा पंक्चर दिखेगी नहीं आपको, बट जब भी ब्लड या बॉडी फ्लूइड के कांटेक्ट में ये पंक्चर आएगा,
नाही नाही, हा आमचा आता हा
इतनी छोटी सी पंक्चर तुरंत एक ग्रीन कलर स्पॉट आ गया। ये है पंक्चर डिटेक्शन। ये आपके सेफ्टी के लिए है। पीछे पूरे हमारे वो स्टॉल पे लगा हुआ है, आप लोग जाने से पहले देख लीजिएगा। This is what is called puncture detection. Thank you very much. आपके सेफ्टी और आपके प्रोटेक्शन और
म्हणजे आपण दुसऱ्या पायरीवर आहोत आणि तिसरी पायरी आपल्याला कधी ना कधी करावी लागेल, ती संघर्षाची पायरी आहे. म्हणून संघटनेचं युग आहे. कोणत्याही धर्माचा असेल, कोणत्याही विचारवंतांनी असेल, कोणत्याही महापुरुषांनी असेल, सर्वप्रथम आपल्याला संघटित व्हायला सांगितलं. कारण आपण नेहमी उदाहरण देतो, एक जर काठी घेतली तर ती आपण मोडू शकतो, पण त्या काठ्यांची एक मोळी बांधली तर ती मोळी मोडणं वाकवणं माणसाला अवघड जातं. म्हणून आपण पहिल्यांदा जर संघटित झालो तर मला वाटतं आपलं महत्त्व, आपलं अस्तित्व, आपले अधिकार, आपलं योगदान हे नक्की समाजाला कळल्याशिवाय राहणार नाही. या सर्वजणांनी आपली संघटना आहे. यापूर्वी आपण एकटे होतो. आपल्यावर जर अडचण आली, आपल्याला काही प्रॉब्लेम निर्माण झाला तर आपल्याला मदत करणारं कोणीच नव्हतं. परंतु संघटना आता आपली आपल्या पाठीशी राहणार आहे आणि म्हणून अशा संघटनेला ज्या ज्या वेळेस मदत लागेल, कायदेशीर मदत लागेल, त्या त्यावेळेस करण्यासाठी मी तयार आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझं भाषण असोसिएशन.
सर्वांच्या सहकार्याने नाशिक ओटी टेक्निशियन असोसिएशन स्नेहसंमेलन मेळावा हा अतिशय उत्साहात पार पडला. बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित पडलेला प्रश्न संजय गुळवे आणि त्यांच्यासोबत असलेल्या इतर सर्व कमिटी प्रमुख पदाधिकारी आणि सर्व नाशिकमधील सक्रिय सहकारी यांनी मिळून जो असोसिएशनचा निर्णय घेऊन सर्व तळागाळातील सहकारी यांना एका छताखाली सोबत आणले, हे कार्य खरोखर अतिशय उल्लेखनीय आहे आणि याचे कितीही कौतुक केले तरी कमीच आहे. एक कार्यक्रम करायला आणि सहकारी यांना एकत्र आणायला खूप अपार मेहनत, जिद्द, चिकाटी आणि बऱ्याच दिवसाची तळमळ खर्ची करावी लागते, तेव्हा कुठे आपण हे सर्व एकत्र येऊन शकतो. ते आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या मेहनतीने करून दाखवले. आणि आज हा नुसता स्नेहसंमेलन मेळावाच नाही, तर आपल्या सर्व ओटी टेक्निशियनचे वेळोवेळी येणाऱ्या अडचणी आणि सातत्याने उद्भवणाऱ्या भविष्यातील प्रश्न यामार्फत आपण सर्व एकजुटीने सोडवू आणि या संघटनेला आपल्या सर्वांच्या सहकार्याने संजय गुळवे आणि त्यांच्या इतर सर्व पदाधिकारी यांना वेळोवेळी साथ देऊन आणि एकत्र राहून आपले सर्व प्रश्न मार्गी लावू आणि यामार्फत आपण स्वतः देखील आणि इतर सहकाऱ्यांना सोबत घेऊन एक आगळी वेगळी उंची आपण गाठू शकतो हे मात्र नक्की, असा विश्वास देखील यावेळी व्यक्त करण्यात आला. तर उपस्थित मान्यवरांनी यावेळी शुभेच्छा, या सोहळ्याचे कौतुक देखील केले.
असोसिएशनचे डायरेक्टर डॉक्टर विशाल गायकवाड सर यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी दत्तात्रय विंगर यांना विनंती करते.
महत्व पवार सरांनी बऱ्यापैकी सांगितलंय, वेगवेगळे उदाहरणं त्यांनी दिले. तुम्ही बऱ्याचदा आपण म्हणजे एक 8 दिवसापूर्वी मी मुलाचा अभ्यास घेत होतो. मराठीमध्ये एक धडा होता, लेसन होता की एक आणि तो त्याच्या मुलांना संपत्तीचं वाटप करत असतो. पण आता हे संपत्तीचं वाटप करत असताना परंतु त्या अगोदर एक एक्सपेरिमेंट करूया. प्रत्येकाला एक एक काठी दिली जाते आणि ती काठी तोडायला लावतात. प्रत्येक जण आपापली काठी तोडतो.
मित्रांनो, हीच सो मला असं वाटतं की अशा गोष्टी जर कधी आपण संघटित राहिलो तर तो कन्सल्टंट, आणि मला वाटतं की आपलं नाव हे कुठेतरी एका लेवलला, एका विशिष्ट ठिकाणी आपल्याला पोचवायचं. आपल्या बायकोला, आपल्या कुटुंबियांना पण 100% आपल्यावर कुठेतरी एवढा नवरा हा ओटी टेक्निशियन असता तरी पण कन्सल्टंट कोणीतरी काम करतंय, बरोबर आहे की नाही? आज आपण इथं बसलेलो आहोत तर बॉर्डरवर कोणीतरी काम करत आहे. तसंच आहे मित्रांनो, हॉस्पिटल फील्डमध्ये हॉस्पिटलचे नामांकित बरीचशी मंडळी आहे, त्यांनी दिलं एवढा एवढा प्रॉफिटेबल बिझनेस केला जातो. तुम्ही कधी व्यावसायिक व्हायचं काय नोकरीच करायची आपले?
त्याच्यामध्ये उन्नती करत आलं पाहिजे, आपल्याला पाहिजे, आपलं मत कळायला पाहिजे. मित्र, खूप जबरदस्त संघटन लागतं. एका होता म्हणून खाली सगळं घडलं. म्हणजे नेमकं आपण त्याचं पोट पाडलं औरंग्याचं शाहिस्तेखान आणि जिथे जिथं पोटं चाटलीचं प्रत्यक्ष कामं नव्हती. मग तुम्हाला दिलेली एक जबाबदारी आहे ना, ती जबाबदारी माझी, मला ती पेलली पाहिजे. मग पण त्याचा योग्य मोबदला मिळत नसेल तर आपल्याला या मिळाल्या पाहिजे, मिळवता आल्या पाहिजे आणि ते आपण 100% मधमाशीचं पोळं बघतो. आणि अगदी काल परवा त्यावर पण पेपरमध्ये मी बातमी वाचली, एक छोटासा असणारा तो किडा पोळं करून सोडतो. आपण ते जिवंत माणसं आहोत, आपल्या जीवावर, आपल्या कष्टावर, आपल्या मेहनतीवर.
आज क्रॉम्प्टन हॉलमध्ये नाशिक ओटीएससी टेक्निशियन असोसिएशनचा जो कार्यक्रम आलेल्या सर्व सदस्यामुळे, उपस्थित सदस्य असल्याकारणाने, 100% उपस्थित असल्याकारणाने तो कार्यक्रम यशस्वी झाला. आणि हे यशस्वी पाठीमागे प्रमुख पाहुणे म्हणून आम्हाला सर्व मार्गदर्शन लाभलेले आहेत. त्या गतीने आम्ही पुढे काम करू आणि कुठल्याही हॉस्पिटलला आमच्यातर्फे त्रास होणार नाही आमच्या कामगारांचा, याची पण आम्ही काळजी घेऊ आणि त्यावर तत्पर राहू. आणि इथून पुढे दरवर्षी कॉन्फरन्स घेण्यात येईल. त्या कॉन्फरन्समध्ये प्रत्येक नियमामध्ये सर्व सदस्यांच्या काही अडचणी असेल, कोणाचे काही प्रॉब्लेम असेल, काही जॉबचा प्रॉब्लेम असेल किंवा घरगुती काही अडचण असेल, तर त्या सर्व सोडवण्याचा प्रयत्न आमची असोसिएशन कायम प्रयत्न करील, हे मी सर्वांना जाहीर आवाहन करतो.
नाशिक ओटी टेक्निशियन असोसिएशन नाशिक या कार्यक्रमात आज उत्साहात पार पडला. या कार्यक्रमामध्ये माझ्या सर्व सहकारी मंडळींनी खूप मोठं सहकार्य व अनुमोदन दिलं. तसेच माझ्या सर्व ओटी टेक्निशियन मित्र परिवाराने जी उपस्थित दाखवली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि नाशिक ओटी टेक्निशियन असोसिएशनतर्फे माझ्या सर्व सहकारी मित्रांच्या पाठीशी आमची असोसिएशन कायम उभी राहील व अडीनडीला, अडीअडचणीला आम्ही त्यांच्या सदैव पाठीशी उभे राहू. तसेच आमचे ओटी असोसिएशन सदस्य जेवढे बी आहेत त्या सदस्यांना आमच्या संस्थेकडनं सर्व स्वरूपात मदतीचा हात दिला जाईल व आम्ही लवकरच एक कॉन्फरन्स आयोजित करणार आहोत. आमच्या डॉक्टर मंडळी म्हणजे IMAचं सहकार्य घेऊन आम्ही सर्व आमच्या मित्रांना ट्रेनिंग देण्याचा प्रयत्न करू व या ट्रेनिंगमधून आम्ही चांगल्यात चांगला स्टाफ पुरवण्याचा प्रयत्न करू हॉस्पिटलला. तसेच उपस्थित आलेले पाहुणे मंडळी आणि यांनी पण मग बरंचसं मार्गदर्शन आमच्या मित्रमंडळीने केलेलं आहे.
यावेळी कार्यक्रमावेळी नाशिक ओटी टेक्निशियन असोसिएशन नाशिकचे अध्यक्ष संजय गुळवे, उपाध्यक्ष सुनील निर्भवने, सचिव प्रकाश सुर्वे, खजिनदार गुलाब कौर, तसेच सदस्य म्हणून दत्ता मेनगर, मुख्तार शेख, अप्पा पोटे, संतोष अहिरे, कैलास गोसावी, गुमन दोंदे, दीपक परदेशी, आनंद भालेराव, राहुल वाघमारे आदी उपस्थित होते.